नमस्कार, तर आज बघूयात मम्मीने काय काय केलंय. इथे आहे मटकी आणि फ्लावरची आमटी आणि इथे आहे भात आणि इथे आहे बाजरीची भाकरी. तुम्हाला जर ही मी आमटी कशी केली तर हा पूर्ण व्हिडिओ नक्की पहा. आधी तेल घातलं, त्याच्यामध्ये कांदा घालून मिक्स केलं. त्यानंतर भाज्या घातल्या, बटाटा, फ्लावर आणि मटकी हे सगळं भाजून घेतलं. आता मी यामध्ये अर्धी पळी चटणी घातली आणि मिक्स केलं आणि त्यामध्ये गरम पाणी घातलं आणि हलवून घेतलं. आता मी यामध्ये एक पळी शेंगदाण्याचं कूट घातलं आणि मिक्स केलं. आता मी याच्यावरती झाकण लावते. आता आमटी छान शिजून द्यायची आणि शिजल्यावर हलवून घ्यायची.